नमस्कार, कथामंजिरी चॅनेलमध्ये सर्व रसिकांचं मनपूर्वक स्वागत. आज मीच लिहिलेली एक अनुभवरूप कथा, म्हणजे काही असामान्य सामान्य माणसांच्या काही गोष्टी, काही अनुभव आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे आजची लेखिकाही मीच आहे आणि अभिवाचकही मीच आहे. तर ऐकूया असामान्य सामान्य. आपल्याला रोज कित्येक माणसं भेटत असतात, काही ओळखीची, काही अनोळखी, काही प्रत्यक्ष भेटतात तर काही कुणाच्या सांगण्यातनं. अशाच प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे भेटलेल्या, लौकिक अर्थाने सामान्य समजल्या जाणाऱ्या माणसांच्यात मला जे असामान्यत्व जाणवलं ते खूप काही शिकवून गेलं. एका लहान गावात माझा चरपट मंजिरी कार्यक्रम होता. गावातल्या प्रतिष्ठित घरी माझी उतरायची सोय केली होती. राहायचं नव्हतं, पण गावात पोचल्यावर जेवण खाण, जरा आराम करायची सोय त्यांच्याकडे केली होती. त्यांचा मुकुंद नावाचा ड्रायव्हर कम नोकर मला रेल्वे स्थानकावर आणायला आला होता. कार्यक्रमाच्या ठिकाणी न्यायलाही तोच होता. माझ्याबरोबर काही सीडीज होत्या. मी त्याला विचारलं, बाहेर एक टेबल लावलं तर तू सीडीज विकशील का रे? हो म्हणाला. मी सीडीजची संख्या, किंमत सगळं लिहून सीडीजची पिशवी त्याच्या ताब्यात दिली. कार्यक्रम अगदी छान झाला. गावातली सगळी मान्यवर प्रतिष्ठित कुटुंब कार्यक्रमाला आली होती. कार्यक्रम संपल्यावर तिथेच जेवून स्टेशनवर जाऊन रात्रीच्या गाडीने मी परत पुण्याला येणार होते. मुकुंद गाडी घेऊन तयार होताच. त्याने आधी सीडीजचा हिशोब दिला. आम्ही स्टेशनवर गेलो. गाडी यायला जरा वेळ होता. मी एक सीडी काढून मुकुंदला दिली. म्हटलं, ही घे, ही तुला भेट. आज दिवसभर तू मला खूप मदत केली आहेस, माझ्यासाठी खूप केलंयस, म्हणून मला तुला काहीतरी द्यावंसं वाटतंय. ही तुला माझी सीडी भेट. तो म्हणाला, ताई, मी खरं तर सांगणारच नव्हतो, पण आता सांगतो. हिशोब करताना माझ्या लक्षात आलं की एका सीडीचे पैसे कमी आहेत. गर्दीत कोणीतरी पैसे न देता उचलली असणार. मग मी तिथल्याच वॉचमनची सायकल घेऊन घरी गेलो, तेवढे पैसे आणले आणि तुम्हाला बरोबर हिशोब दिला. मी अवाक. म्हटलं, अरे तू तुझ्या खिशातले पैसे कशाला घातलेस? असं कसं ताई, तुम्ही विश्वासाने माझ्यावर जबाबदारी सोपवली होती. तुम्ही मला सीडी दिलीत म्हणून आता तरी बोललो, नाही तर सांगणारच नव्हतो. नेमके माझ्याजवळ काहीच पैसे नव्हते म्हणून घरी जावं लागलं. तुम्ही जेवत होतात तोपर्यंत तिथल्या वॉचमनची सायकल घेऊन मी घरी जाऊन आलो. मी विचारलं, अरे पण तुझ्याकडे गाडी होती ना, मग वॉचमनची सायकल कशाला घेऊन गेलास? छे छे, माझ्या कामासाठी मालकांची गाडी कशी वापरायची? मग तुझं जेवण झालं नसेल? राहू दे हो ताई, जेवणाचं काय इतकं.
मी त्याला सीडीचे पैसे दिले. तो घेतच नव्हता, जबरदस्तीने दिले. तिथे स्टेशनवर एक वडापावची गाडी होती, तिथे त्याला वडापाव घेऊन दिला, खायला लावला. त्याच्या डोळ्यात पाणी आलं, पण खरी हल्ले होते मी. तथाकथित श्रीमंत प्रतिष्ठित जमावातल्या कोणीतरी पैसे न देता सीडी हातोहात लांबवली होती आणि या गरीब माणसाला इमान, विश्वास महत्वाचा वाटत होता. कोणाला श्रीमंत म्हणायचं, कोणाला गरीब. रोज घरी येणारा दूधवाला, पोस्टमन, पेपरवाला यांचं एका संस्थेचा प्रतिनिधी एवढंच आपल्या लेखी अस्तित्व असतं. पत्र मिळाल्याशी कारण, तो पोस्टमन गोरा की काळा याच्याशी आपल्याला फारसं काही देणं घेणं नसतं. आणि हल्लीच्या ह्या दूरसंचार युगामध्ये आपल्याला पत्र वगैरे फारशी येतच नाहीत. ईमेलच्या जमान्यात तर त्या पोस्टमनची बिचाऱ्याची कोणी दखलही घेत नाही. पण पोस्टमनची एक व्यक्ती म्हणून दखल घ्यायला लावणारी एक हकीकत माझ्या बाबतीत काही वर्षांपूर्वी घडली. आम्ही तीन मैत्रिणींनी केलेल्या अनोख्या युरोप सहलीबद्दल माझी लेखमाला एका दैनिकात प्रसिद्ध झाली होती. अनेकांनी ते लेख वाचून मला पसंतीची पावती दिली होती, पण मला आश्चर्याचा धक्का दिला तो एका पोस्टमननं. रोज दाराखालून पत्र सरकवून जाणाऱ्या पोस्टमनने त्या दिवशी बेल वाजवली. मला वाटलं रजिस्टर असेल किंवा एखाद्या पत्राला कमी पैशाचं तिकीट लावलं असेल, पण तो म्हणाला, ताई, मी तुमचे सगळे लेख वाचले, अतिशय आवडले, मुद्दाम सांगावंसं वाटलं म्हणून बेल वाजवली. मी थक्क. त्याला आत बोलावलं, प्यायला ताक दिलं. तो सांगायला लागला, ताई, मी कॉलेजमध्ये असताना कविता करायचो. एक कविता संग्रह प्रकाशित होण्याच्या बेतात असतानाच घराला आग लागली. लिहिलेलं सगळं जळून गेलं. नंतर काय, पोट पाठीमागे लागलं आणि सगळंच राहून गेलं. पण काही चांगलं वाचलं ऐकलं की दाद दिल्याशिवाय राहवत नाही. बरं ताई, येतो, असं म्हणून तो सायकल मारत उन्हातून निघून सुद्धा गेला. पण तेव्हापासून त्याची आणि माझी मस्त साहित्यिक मैत्री जमली. एका गावातल्या जमीनदारांचा एक हृदय किस्सा ऐकला. जमीनदार सुमारे सत्तरीचे. आता इनामं जरी गेली असली तरी त्यांची गावात जबरदस्त पत होती. अडल्या नडल्याचे कैवारी होते, भरपूर शेती होती, राबणारी कुळं होती, सुबत्ता होती.
अचानक एक धक्कादायक बातमी कळली. इनामदारांना सारखा ताप येत होता म्हणून तपासणी केली तर निदान झालं रक्ताच्या कर्करोगाचं. जेमतेम चार सहा आठवडे मिळतील असं डॉक्टर म्हणाले. झालं, गावावर शोककळा पसरली. पण इनामदार माणूसच वेगळा होता. त्याने गावकऱ्यांना बोलावून सांगितलं, गड्यांनो, मी काय आता राहत नाही, बोलावणं आलं जायला पाहिजे, पण तुमचा निरोप घेता येतोय हे काही कमी आहे? असं करा, येत्या शनिवारी सगळ्या गावांनी वाड्यावर जेवायला या, फक्कड मेजवानी करूया. गावकरी रडायलाच लागले. धनी, अहो काय बोलताय, ही मेजवानीची वेळ आहे का? इनामदार मात्र हसून म्हणाले, अरे माणूस गेल्यावर तेराव्याचं जेवण घालतात ना, ते मी आत्ताच घालतोय. माझी माणसं माझ्या डोळ्या देखत पोटभर जेवतायत हे बघून किती समाधान वाटेल मला. काय अफलातून कल्पना आहे नाही? पण त्यासाठी काळीज मात्र वाघाचंच हवं. तर रसिक हो, ही असामान्य सामान्य माणसं तुम्हाला आवडलीच असतील आणि तुम्हालाही तुमच्या आयुष्यामध्ये रोज अशी माणसं भेटतच असतील. त्यांची आपण फक्त नोंद घ्यायला हवी, त्यांच्याबद्दल कोणाला तरी सांगायला हवं. आणि म्हणूनच हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या कथा वाचनाच्या वेळेला. नमस्कार.